नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर आज आपण एक नवीन जाहिरातबद्दल माहिती पाहणार आहोत. ती जाहिरात कुठली आहे, कुठल्या पोस्ट आहेत, वेतन किती आहे आणि तुमचं तिथं वॅकन्सी किती आहे, ते सगळ्या आपण गोष्टी जाणून घेऊया. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. पहा, आयुक्त आदिवासी विकास, महाराष्ट्र राज्य, नाशिक, आदिवासी विकास भवन, पहिला मजला, गडकरी चौक, जुना आग्रा रोड, नाशिक. तर ही जी वॅकन्सी आहे आदिवासी विकास विभागाची आहे आणि सरळ सेवा भरतीची जाहिरात आहे ही. तर सरळ सेवा भरती 2024ची आहे. पहा, त्यामध्ये वॅकन्सी कुठल्या आहेत ते आपण डिटेलमध्ये माहिती पाहूया. त्या अगोदर तुम्ही नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पहा, आदिवासी विकास विभाग शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे. तर दिनांक 16 नोव्हेंबर 2022 अन्वये सुधारित आकृतीबंध मंजूर करण्यात आलेला असून शासन निर्णय पहा, तर इथं दिनांक 31 ऑक्टोबर 2022 ज्या विभागात सुधारित आकृतीबंध मंजूर झालेला आहे त्या विभाग कार्यालयातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे 100% भरण्यास दिलेल्या मान्यतेनुसार आयुक्त आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र राज्य, नाशिक हे त्यांचे अंतर्गत अप्पर आयुक्त कार्यालय नाशिक, ठाणे, अमरावती, नागपूर यांचे अधीनस्थ आस्थापनेवरील वर्ग 3 संवर्गातील पदे आहेत. तर कुठले कुठले पोस्ट आहेत पहा. वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, संशोधन सहाय्यक, उपलेखापाल, मुख्य लिपिक सांख्यिकी सहाय्यक, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक नॉन पेसा, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, लघुटंकलेखक, गृहपाल स्त्री, गृहपाल पुरुष, अधीक्षक स्त्री, अधीक्षक पुरुष, ग्रंथपाल सहाय्यक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, कॅमेरामॅन कम प्रोजेक्टर ऑपरेटर तसेच आयुक्त कार्यालयाचे स्तरावरील उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक इत्यादी इथं तुम्हाला वॅकन्सी दिलेली आहे. गट क संवर्गातील आहे. तर सरळ सेवेने पदे भरण्यासाठी तुम्हाला पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागण्यात येत आहे. तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायची सुविधा जी आहे ते triple.maharashtra.government.in या संकेतस्थळावर दिनांक 12/10/2024पासून उपलब्ध होणाऱ्या लिंकवर उपलब्ध करून दिलेली आहे. तर पहा, याच्यासमोर काय म्हटलेलं आहे.
तर परीक्षेचे वेळापत्रक काय आहे पहा. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक व वेळ हे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक तर पहा, दिनांक 12/10/2024 दुपारी 3 वाजल्यापासून तर दिनांक 2/11/2024 रात्री तुम्हाला 12 वाजेपर्यंत फॉर्म फिलअप करायचा आहे. 2 तारखेपर्यंत तुम्हाला इथं वेळ कालावधी दिलेला आहे. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक हे triple.maharashtra.government.in या संकेतस्थळावर तुम्हाला भेट द्यायचं आहे. त्यानंतर पहा, तुम्हाला इथं स्वतंत्रपणे कळवण्यात येईल असं दिलेलं आहे संकेतस्थळावर. तर भरती प्रक्रिया संदर्भातील सर्व कार्यक्रमातील बद्दल तुम्हाला इथं सगळं triple.maharashtra.government.in या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल. उमेदवाराशी कोणताही पत्रव्यवहार करण्यात येणार नसून या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसारित करण्यात येणाऱ्या सूचनाची दखल घेऊन त्यानुसार कार्यवाही करण्याची दक्षता उमेदवारांनी घ्यायची आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर गट क संवर्गातील पदे आहेत. तर पहा, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक हे एक पद आहे. त्यानंतर पहा, संशोधन सहाय्यक ही एक पोस्ट आहे. त्यानंतर पहा, उपलेखापाल मुख्य लिपिक हे एक आहे. आदिवासी विकास निरीक्षक हे एक आहे. वेतन श्रेणीसुद्धा सगळ्या पोस्टला वेगवेगळे आहे, चांगलं वेतन आहे. आदिवासी विकास निरीक्षक यासाठी पहा, 35,400 ते 11,2400 म्हणजे तुम्हाला 1,12,000 म्हणजे इतकं तुम्हाला इथं मानधन असणार आहे. त्यानंतर पहा, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक इथं तुम्हाला 25,500 ते 81,100 इतकं तुम्हाला वेतन असणार आहे. त्यानंतरचं पोस्ट आहे लघु टंकलेखक. त्यानंतर पहा, गृहपाल, त्यानंतर आहे गृहपाल स्त्री, यानंतर अधीक्षक आणि अधीक्षक स्त्री, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक आणि वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, संशोधन सहाय्यक, उपलेखापाल मुख्य लिपिक सांख्यिकी सहाय्यक, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, गृहपाल वार्डन आणि गृहपाल स्त्री वार्डन फिमेलसाठी आहे. अधीक्षक पुरुष म्हणजे सुप्रिटेंडंटसाठी आहे. त्यानंतर अधीक्षक स्त्री सुप्रिटेंडंट फिमेलसाठी आहे. ग्रंथपाल आहे, सहाय्यक ग्रंथपाल आहे, प्रयोगशाळा सहाय्यक आहे, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी आहे, कॅमेरामॅन कम प्रोजेक्टर ऑपरेटर आहे. पहा, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक याबद्दलचं संशोधन सहाय्यक, त्यानंतर उपलेखापाल, मुख्य लिपिक, वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक.
त्यानंतर पहा, गृहपाल वार्डन हे आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथं डिटेलमध्ये दिलेल्या आहे, हे तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर आपण पाहूत याबद्दल डिटेलमध्ये मी माहिती लगेच व्हिडिओ बनवेल, कुठल्या कॅटेगरीनुसार किती पोस्ट आहेत. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पहा, पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी व अटी दिलेल्या आहे. तर हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. खेळाडूचे आरक्षण, दिव्यांग अनाथ आरक्षण. त्यानंतर इथं आपण आता पाहूया. तर इथं तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय आहे पहा. तर इथं मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान द्वितीय श्रेणीतील कला विज्ञान शाखा कुठलीही तुम्हाला पदवी चालेल असं दिलेलं आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षकसाठी. त्यानंतर पहा, इथं पण इथं तुम्हाला पदवी धारण केलेलं पाहिजे. पहा, संशोधन सहाय्यकसाठी अर्थशास्त्रामध्ये, वाणिज्यमध्ये आणि सांख्यिकीमध्ये. त्यानंतर उपलेखापाल, मुख्य लिपिक यासाठी तुम्हाला इथं पदव्युत्तर पदवी अथवा शिक्षणशास्त्रामधील पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना इथं सांगितलेलं आहे. तर आणि आदिवासी विकास निरीक्षक वेतन इथं तुम्हाला शास्त्रातील पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. वरिष्ठ सहाय्यक वेतन श्रेणी लिपिक सांख्यिकी यासाठी तुम्हाला वाणिज्य शाखेतील सांख्यिकी अर्थशास्त्र यापैकी एक पाहिजे. अधीक्षकसाठी तुम्हाला इथं फक्त तुम्हाला इथं अधीक्षकसाठी तुम्हाला इथं कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण आदिवासी प्रशासन शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तुम्हाला इथं पदवी मागितलेला आहे. तर पहा, गृहपालसाठी इथं पण तुम्हाला इथं गृहपालसाठी तुम्हाला इथं पदव्युत्तर पदवी मागितलेला आहे. त्यानंतर गृहपाल स्त्रीसाठी तुम्हाला इथं मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदव्युत्तर पदवी मागितलेला आहे. ग्रंथपालसाठी तुम्हाला इथं तर पहा, हे प्रयोगशाळा सहाय्यक आहे. इथं तुम्हाला फक्त शालांत प्रमाणपत्र मागितलेलं आहे, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच तुम्हाला इथं 10वी मागितलेलं आहे फक्त प्रयोगशाळा सहाय्यकसाठी. त्यानंतर पहा, इथं बऱ्याच असे वॅकन्सी आहेत जे पदवीवर इथं तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्ही इथं पाहू शकता. ते लघुलेखकसाठी आहे, ते तुम्हाला तिथं इथं टंकलेखन 40, मराठी 30 आणि इंग्रजी 40 मागितलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला शासनमान्य वाणिज्य प्रमाणपत्र मंडळाचे 120 शब्द प्रति मिनिट मराठी लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण पाहिजे.
पहा, इथं डिटेलमध्ये तुम्हाला पॉज करून किंवा तुम्ही पाहू शकता. अर्हता पात्रता ही तुम्हाला 1/11/2024 रोजी तुम्हाला इथं अनुभव धारण केलेला असणे अनिवार्य आहे. सर्व पदाकरिता निवड प्रक्रिया दिलेली आहे पहा. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचं इथं लेखी परीक्षा कशी होईल, तर लेखी परीक्षा ही तुम्हाला गृहपाल पुरुष, गृहपाल स्त्री, संशोधन सहाय्यक, लेखापाल, आदिवासी विकास निरीक्षक, मुख्य लिपिक यासाठी तुम्हाला एकूण लेखी परीक्षा ही 200 मार्काची असणार आहे. त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी 50-50 मार्कासाठी विचारण्यात येणार आहे आणि वेळ तुम्हाला 120 मिनिटं असणार आहे. तर 2 तासाचा वेळ दिलेला आहे तुम्हाला. 4 विषय आहे, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि लेखी परीक्षा. तुम्हाला एकूण गुण 200 मार्कासाठी असणार आहे. आणि त्यानंतर पहा, वरिष्ठ आदिवासी, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, अधीक्षक पुरुष यामध्ये तुम्हाला सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला 25-25 मार्काचे प्रश्न असणार आहे. काही हे असतात त्याच्यामध्ये तुम्हाला काही 50 मार्कासाठी सुद्धा विचारण्यात आलेला आहे. पहा, 50-50 तुम्हाला इथं मार्कासाठी असणार आहे. तर 4 विषय आहेत. कुठे कुठे इथं लघु टंकलेखक, उच्च श्रेणी टंकलेखक, इथे तुम्हाला 60 मिनिटाचाच तुम्हाला कालावधी आणि 25-25 मार्काचे तुम्हाला पेपर असणार आहे. लघु टंकलेखक, उच्च श्रेणी लघु टंकलेखक, निम्न श्रेणी लघु टंकलेखक यासाठी. त्यानंतर पहा, प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी तुम्हाला 50-50 मार्काचं विचारणार आहे. 4 विषय आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि सामान्य विज्ञान. परीक्षा शुल्कबद्दल पहा. आता परीक्षा शुल्क हे तुम्हाला 1000 मागितलेलं आहे. 1000 अमागास वर्गासाठी आहे. त्यानंतर मागासवर्गीयासाठी तुम्हाला 900 रुपये भरायचे आहे. 10% तुम्हाला सूट असणार आहे. परीक्षा शुल्क हा ना परतावा असणार आहे, नॉन रिफंडेबल तुम्हाला इथं आहे. अर्ज करण्याची पद्धत दिलेली आहे, काय ते तुम्ही डिटेलमध्ये वाचून घ्या किंवा मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेलच, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तर हे डिटेलमध्ये होतं पहा. पात्र उमेदवाराचा अंतिम निकाल विभागाचा इथं triple.maharashtra.in संकेतस्थळावर तुम्हाला जाहीर करण्यात येईल. तर इथं तुम्हाला स्वतःची स्वाक्षरी काळ्या शाईने पहा, हे वाचून घ्या, दुसरं कोणतं चालणार नाही. स्वतःची स्वाक्षरी ही काळ्या शाईने करायची आहे. छायांकित छायाचित्र तुम्हाला 4.5 सेंटीमीटर तुम्हाला आणि 3.5 सेंटीमीटर इतकं तुम्हाला तिथं अपलोड करायचं आहे. काळ्या किंवा निळ्या शाईने पांढऱ्या कागदावर तुम्हाला स्वतःचा डाव्या अंगठ्याचा ठसा तुम्हाला उमटवायचा आहे. त्यानंतर पहा, इंग्रजी भाषेतील खाली दिलेले मजकूर असलेले स्वहस्ताक्षर लिहिलेले घोषणापत्र तुम्हाला काळ्या शाईनं पांढऱ्या कागदावर लिहायचं आहे. हे सर्व स्कॅन केलेले दस्तावेज तुम्हाला खात्री उमेदवारांनी अर्ज भरण्यापूर्वी करायची आहे. इंग्रजी भाषेतील मोठ्या अक्षरातील कॅपिटल लेटर स्वाक्षरी स्वीकारली जाणार नाही. ठीक आहे, डिटेलमध्ये वाचून घ्या. डाव्या अंगठ्याचा ठसा योग्यरित्या स्कॅन केलेला असावा आणि त्यावर डाग येऊ देऊ नये. नसल्यास, उमेदवाराचा जर अंगठा नसल्यास असा उमेदवार अर्ज करण्यासाठी उजव्या अंगठ्याचा वापर करू शकतो. ठीक आहे, ते डिक्लेरेशन आहे, तुमच्या हाताने लिहायचं आहे आणि अपलोड करायचं आहे. पहा, हे डिटेलमध्ये तुमचा अर्ज नोंदणी कशी करायची आहे, त्यानंतर अप्लाय ऑनलाईन कशी करायचं आहे, ऑनलाईन अप्लाय तुम्हाला कसा करायचा आहे त्याबद्दल व्हिडिओ आहे हा. तर हे तुम्ही स्क्रीनशॉट करून घेऊ शकता. पुरं डिटेलमध्ये दिलेलं आहे हे. तुम्ही वेबसाईटवर जाऊन PDF download करू शकता. पहा, ही होती आजची माहिती. पहा, याबद्दल डिटेलमध्ये अजून तुमच्या कॅटेगरीनुसार वॅकन्सी किती आहेत त्यासाठी व्हिडिओ नक्की बनवेल. गुण पद्धती दिलेली आहे. पहा, तुमचा विचार कसा करेल त्याबद्दल. तर हे जे आहे 5 ऑक्टोंबरला इथं जाहिरात निघालेली आहे. पहा, इथं दिनांकसुद्धा दिलेला आहे. तर सदर जाहिरात ही तुम्हाला triple.maharashtra.government.in या संकेतस्थळावर तुम्हाला उपलब्ध आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याकरिता तुम्हाला संकेतस्थळावर दिनांक 12/10/2024पासून लिंक उपलब्ध करून दिले जाणार आहे. तर 12 तारखेपासून तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.